आपल्याकडे
विजय चव्हाण.
विजय चव्हाण हे पेशंट पंढरपूरवरून आलते. त्यांना एक 3 वर्षापूर्वी पॅरालिसिसचा स्ट्रोक बसला होता. त्याच्यानंतर आज आपण त्यांना एक 10 दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीमध्ये जे उपचार केलेत त्याआधी त्यांना आज किती आराम आला, आज आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ. नाव सांगा मॅडम सरांचं.
विजय चव्हाण.
बरं. काय झालं होतं यांना?
ब्रेन स्ट्रोक आणि Paralysis चा अटॅक आला होता.
बरं. किती दिवसापूर्वी झालं होता हा?
3 वर्ष.
3 वर्षापूर्वी झालं होतं. बरं. त्याच्यानंतर आपल्या आज इथे येऊन किती दिवस झाले?
आम्हाला 6 दिवस झाले आणि यापूर्वी आम्ही 10 दिवस येऊन गेलो.
बरं, ठीक आहे. 10 दिवस.
पण म्हणजे उपचार पद्धती खूप सुंदर आहे आणि यांना फरक पडला. म्हणजे यांच्या मानेची मुवमेंट, हाताची, पायाची व्यवस्थित सुरुवात झाली. हां, आणि निश्चित 10 दिवस पूर्ण होईपर्यंत सगळं व्यवस्थित होईल अशी माझी अपेक्षा आहे, म्हणजे खात्री आहे.
हं, हं, हं.
आणि म्हणजे यानंतरही यांना आता तर फरक पडेल, पण यानंतरही आम्ही अजून 10 दिवसासाठी पुन्हा घेऊन येणार आहोत. कारण की त्यांचं बोलणं वगैरे पण इथून सुधारायच्या, म्हणजे त्याची औषधी वगैरे दिल्यामुळं बोलणंही सुधरू लागलेलं आहे. तर हा सगळा फरक आपल्याला दिसून येतोय. त्याच्यामुळे म्हणजे आम्ही आनंदी आहोत की 3 वर्षापूर्वी जे माणूस एकदम स्पॉईल झालं होतं लाईफ, ते आता थोडंसं कुठेतरी उभरतंय आहे, ते आकार घेत आहे.
<chuckles> आता थोडे थोडे शब्द उच्चार निघू लागले, त्याच्यामुळं बरं वाटायला लागलं.
हां. हो, हो, हो. हो, निश्चितच. हां. आणि प्रयत्न करतायत ते बोलण्याचा सुद्धा. हं.
सर पहिले काय का म्हणजे काय करत होते? वकील होते वाटतं ना? हां. चालेल, चालेल.
Thank you म्हणा.
चालेल, ठीक आहे. धन्यवाद मॅडम.
हं.